शेतकऱ्यांना कर्जमाफी, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षणावरून संभाजी ब्रिगेड पक्ष पुन्हा एकदा आक्रमक झाला असून संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीनं राज्यभर लक्षवेधी आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहू शकता, बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे सगळे संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी देखील अगदी सकाळपासूनच या ठिकाणी लक्षवेधी आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत की ज्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि मराठा समाज असेल, धनगर समाज असेल यांना देखील सरकारनं तात्काळ आरक्षण दिलं पाहिजे. आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, दादा, काय मागणी आहे तुमची प्रमुख आणि तुम्ही लक्षवेधी आंदोलन करताय?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. आज पूर्ण महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अ, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन अ, ठेवलेलं आहे. मुळात संभाजी ब्रिगेड या पक्षाचं ब्रीदवाक्यच आहे की शेतकऱ्याच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात. आज शेतकरी प्रचंड हालाकीचे जीवन जगत आहे. प्रत्येक बाजूनी शेतकऱ्यावरती संकट आहे. शेतीला अ, हमीभाव नाही, बाजारभाव नाही, त्याचबरोबर प्रचंड पाऊस झाल्यामुळं अ, नुकसान झालेलं आहे. ते जे पंचनामे करायला सरकार तयार नाही, सरकारचं शेतकऱ्यांकडं लक्ष नाही, शेतकऱ्याची काही गरज आहे का नाही असा प्रश्न पडतोय. आणि त्यामुळंच संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्याच्या अ, बाजूनं आम्ही आंदोलन करण्यासाठी उतरलेलो आहोत. आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा विषय आहे, धनगर आरक्षणाचा विषय आहे आणि या आरक्षणाच्या आडून असं वाटतंय की सरकार जाती जातीमध्ये एक तेढ निर्माण करतंय. म्हणून सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून आमची एक विनंती आहे, सूचना आहे की अशी जाती तेढ न होता प्रत्येक आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा. आणि जर हा प्रश्न लवकर मार्गी नाही लागला तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर अतिशय तीव्र पद्धतीने हे आंदोलन करण्यात येतील.